आज महाराष्ट्रामध्ये आज महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं महाराष्ट्र आंदोलन होत आहे आमचे नेते नानाजी पटोले आमचे मार्शक सुशकुमार शिंदे साहेब व आमच्या नेत्या शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारण्याचं काम केलं आणि राहुलजी गांधी बघता की या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी अनेक पोलखोल केलेला आहे आणि ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षा जे विरोधक म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी पळताभुरी सपाट केलेला आहे राहुलजी गांधींनी ह्या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न उच्चारल्यामुळं भारतीय जनता पार्टीला मिरच्या लागलेल्या आहेत त्यामुळं भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मिनिस्टर आहेत त्यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारणं काम केलं पण राहुलजी गांधी दगमारणार नाहीत ना राहुलजी गांधी संघर्ष करणार आहे त्यामुळं त्यांचा भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून आम्ही आज जिल्ह्याच्या व शहराच्या वतीनं ज्या मनुवादी भारतीय जनता पार्टीचे लोक अशा पद्धतीने राहुलजी गांधीवर टीका करतात त्यांचं या ठिकाणी आम्ही निषेध करतोय तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व त्यांच्या सगळ्यांचा नेत्या मंडळांचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत दाबण्याचा प्रयत्न होत आहे हो विरोधकांचा माईक बंद करण्याचा विरोधकांचा माईक निसवून घेण्याचा आवाज दाबण्याचा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करते नहीं नहीं। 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 नहीं।